नमस्कार मित्रांनो, आम्ही आहे का आवड आवड शिरपुरा या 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 गावामध्ये औषध घ्यायला आला नागेडाचा.
आवड शिरपुरा गावामध्ये नागेड्याचं, तुझ्या पाठीला नागेडा आला, त्याच्यासाठी आपण औषध घ्यायला. तर या अशा प्रकारे. काका, तुमचं पूर्ण नाव सांगा.
संपत गिरीराव काळदाते.
किती वर्षापासून औषध देता?
पन्नास वर्ष झालं.
बघा, हे काका पन्नास वर्ष झाले ते लोकांची सेवा करतात. आणि त्यांच्यापाशी कोणत्या कोणत्या प्रकारचं औषध भेटते?
नाग चावल्याला भेटतंय, परड चावल्याला भेटतंय, नागिड्याचं भेटतंय.
त्याचा गुण किती दिवसामध्ये येते?
दोन दिवसात खलास होऊन जाते.
दोन दिवसात कंप्लीट खलास.
हो हो.
तर दाखव ना तुझ्या पाठीचं. बघा मित्रांनो, तुमच्या सुनबाईच्या पाठीला अशा प्रकारे हे नागेडा म्हणला जातो. हे बघा, आता हे चालू झालं होतं, हे आणखीन थोडे दिवस जर थांबला असतो ना, ते पूर्ण पाठ अशी त्याची भरली असती. तर बघू आता हे काकांचं हे औषध लावून, म्हणजे अनुभव तर आम्हाला माहितीच आहे, कारण की आम्ही प ज्या ज्या लोकांना नागेडा म्हणजे आपला नागवेडा <clears throat> कोणाला सर्पदोष झाला असेल तर शंभर टक्के ह्यांच्या औषधानं पूर्णपणे बरा होतो. तर ते बघा आता तुमच्या लाडक्या सुनबाईला तिथे त्यांचे इडे असतात पानाचे, ते का काय काय म्हणजे असं लोण्यासोबत देता ना तुम्ही इडे?
हा, इडे द्यावंच लागते ना.
लो लोणी लोण्याच्या गोळ्यामध्ये मध्ये औषध.
लोण्याचं औषध टाकून द्यावं लागतं आणि इडे द्यावं लागते, तेव्हा कमी होतं ना ते.
हां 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 तर आपल्याला तर माहिती आहे प्रत्येकाचं सिक्रेट गोष्ट असती, ते पूर्णपणे आपलं सांगू शकत नसतील. पण एवढं आहे की त्यांचा खात्रीशीर इलाज होतो, हे शंभर टक्के गॅरंटी आहे. कारण की आसपासच्या जेवढे बी गावातील लोक येतात ते त्यांनी अनुभवलेलं आहे. आणि वैयक्तिक आम्ही सध्याला का नाही एकदा <clears throat> घेतला आहे, कारण की तुमच्या संघाला त्यांना पण एकदा नाग वेळा आला होता, तर हे तर त्यांच्यापाशीच बरा झाला होता. तर ते आपल्या समोरच कसं ते औषध टाकून पाच इडे तयार करतात. आणि ते असं नाहीत की ते कुठले साधू संत असं काहीच नाहीत, ते एकदम साधे आणि सिंपल बघा घरातले शेतकरी माणूस आहेत ते. आता ते त्यांनाच माहिती की त्यांनी ही शिक्षण कुठून त्यांना भेटलं आणि कसं भेटलं ते त्यांनाच माहिती. म्हणजे ह्याच्या आधी तुमच्या घरामध्ये कोणी करत होतं का असं?
नाही नाही, कोणी नव्हतं. आपणच शिक्षण घेतलं ना.
म्हणजे शिक्षण कुठे घेतलं असं?
शिक्षण लय लांब घेतलं आहे. हो.
कुठं
काय त्या गावाचं नाव जे आता माझ्या आठवणीत नाही बाबा.
म्हणजे किती लांब गेलता आपल्या गावापासून किती लांब गेलता?
जवळजवळ पाच सहाशे किलोमीटर असेल, पाचशे किलोमीटर तर सरळ.
म्हणजे त्यांच्या सध्या आता गावाचं नाव लक्षात येत नाही. म्हणजे विचार करा, पन्नास वर्षाखाली त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे.
गावाचं नाव लक्षात येत नाही. हं.
म्हणजे कुठल्या असं बाहेर, म्हणजे कर्नाटक, मध्य प्रदेश असं कुठं?
एकदम इकडला इकडल्या साईडला, खाल्ल्या साईडला.
मुंबई, दिल्ली, कलकत्ता.
हो हो, म्हणजे इकडं औरंगाबादच्या लांब मोर आहे तिकडं.
हां, म्हणजे त्यांना त्यांचे म्हणजे गेलेलं ते ठिकाणचं नाव आठवत नाही म्हणायचं.
हां, कवा आता लय दिवस झालं ना त्याला, आता पन्नास वर्षे झाले.
त्याच्यावर पुन्हा तुम्ही गेलेच नसताल.
नाही नाही, गेलं नाही. ती मन मला शिकविणारं बी वारलं, त्याच्यामुळं तिकडे जायचा संबंध बी आला नाही ना.
हां, हं.
हे बघ, खायचं हे इकडं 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 इकडे चावून खायचं.
ते गिळायचं का?
पान कसे खाते, पान कसे खातेस तसं.
दोन बोट गेलं की बस खलास होऊन जाते ते. पान खाल्ल्यासारखं खायचं ना काय त्याला.
तर तुम्ही असं <clears throat> नागवेडाला समजा एखाद्याला औषध घ्यायचं असेल तर तुम्ही किती पैसे त्यांच्याकडून घेता?
हा, चारशे रुपये घेतो.
पण शंभर टक्के गुण येणार म्हणजे येणार.
शंभर टक्के राहणार. किती वेळ दवाखाने नाही, दवाखाने करून करून माझ्याकडे येतात लोक, पुण्यापासून लोक येतात.
हं.
हां, आत्ताच एक लातूरचा फोन आला होता, उद्या सकाळी सकाळी येईल मास्तर आहे, शाळा मास्तर.
हं. हं.
हां, नितीन सर काहीतरी म्हणून फोन आला होता, म्हणले लातूरला उद्या सकाळी सकाळी लवकर येता, नऊ वाजेपर्यंत तुमच्यापाशी येता. जेवढ्या औषधाला पैसे जाते तेवढेच घेता, आपण कोणाला हजार पैसे मागत नाही.
म्हणजे बघा, त्यांचं इतकं हृदय मोठं आहे की ती जास्त लोकांकडून पैसे घेत नाही. जी त्यांचा खर्च, त्यांचं मेंटेनन्स फक्त त्यांच्या पैसे यावं म्हणून ते पैसे घेतात. नाही तर ह्याच्या आधी तर आम्ही ऐकलं आहे की ते पैसे पण पहिले कधी घेत नव्हते.
हो, तर ते आता औषधं लय महाग झाले ना, तीनशे साडेतीनशे रुपये तोळा मिळायला आपण कसं द्यायचं?
हं.
निदान त्याचा खर्च तरी निघावा ना.
नाही, बरोबर. म्हणजे त्यांचं जाणं येणं, चहा पाणी नाश्ता किमान एवढा तरी त्यांचा खर्च निघावा बस, एवढं त्यांची इच्छा आहे.
हां हां, एवढंच आहे, नाही तर काय नाही. नाग बी चावला तर कुणाला दोन हजार मागत नव्हता.
हां,
हां, जेवढ्या औषधाला सत्तेने जातील तेवढेच पैसे घेते.
म्हणजे बघा इत
पाचशे सहाशे सातशे लय झालं, सातशे रुपये लय झाले.
हं, बघा इतकी इमानदारी त्यांच्यापाशी आहे. जर नक्कीच जर कुणाला अशी अडचण असेल आणि जर झालंच भविष्यामध्ये, आम्ही तर ईश्वरचरणी क- प्रार्थना करतो असं कोणाला होऊ नये, पण
ते गिळून घ्यायचं ना बाबा.
हां हां, गिळून टाकायचं गेलं फेकू नको, गिळ ना, गिळायचं हळूहळू हळू.
कदाचित जर झालं तर शंभर टक्के यांना भेट द्या. आम्ही त्यांचा मोबाईल नंबर स्क्रीनवर ॲड करणार आहे.
हां, हळूहळू खायचं. हां, आता काय करायचं पुन्हा, आता सकाळी एक खायचं, संध्याकाळी एक, उद्या सकाळी आणि संध्याकाळी, उद्या दोन दिवसात खलास होतं. ही लावायचं त्याला बरं का. हे आले फोडं त्याला, आता लोणी आहे योग्य ते सात आठ दहा थेंब टाकून कालवून दिले, एकदम प्युअर आहे. लावलं की जिथले तिथे चिटकते.
किती वेळ लावायचं?
तेल लावले आणि फक्त लावायचं दोन वेळेस, सकाळ संध्याकाळ दोन वेळेस लावायचं.
हां हां, म्हणजे सकाळी संध्याकाळ. हं.
नाही काम नसलं तर दुपारी एखाद्या बार थोडं लावायचं. काय त्याला लावाय काय, लगे लगे राहते.
तर मित्रांनो बघा, ही त्यांची पूर्णपणे गॅरंटी आहे. तर ही दोन दिवसामध्ये रिझल्ट जे काय असेल ते तुमच्यासमोर पुन्हा उद्याच्याला आम्ही दोन दिवसानंतर नाही डायरेक्ट तुम्हाला लाईव्ह येऊन तुम्हाला ते दाखवणार. कारण मला तर अनुभव आहेत की त्यांनी जे औषध देतात ते शंभर टक्के त्याच्यापासून गुण येतोच. आता बघा, आम्हाला इथे यायला रात्रीचे आठ वाजले असले कमीत कमी आता, म्हणजे ते आठ कधी पण त्यांच्यापाशी एनी टाईम जरी आलं का नाही, त्यांना जर उठवलं तर ते नाही म्हणत नाहीत.
बारा वाजता बी कोणी आलं तरी उठतो आपण, तसं नाही काय अडचण.
झालं की त्याला घ्या त्यांचं दर्शन घ्या.
हो.
तर मित्रांनो <clears throat> बोला तर मित्रांनो, तर नक्कीच एकदा येऊन जर अशी कोणाला अडचण असेल तर भेट द्या म्हणा.
मित्रांनो, नक्कीच येऊन अशी कुणाला अडचण असेल तर नक्की ह्यांना भेट द्या. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मला आहे का पाटील आहे का नागेडा आला या एक आहे का दुकान आहे सं
दुकान नाही, त्यांचं वैयक्तिक घर आहे
त्यांचं वैयक्तिक घर आहे आवळ शिरपुरा इथे.
आवाड शिरपुरा येथे. तर ती औषध एवढं भारी देतात की दोन दिवसामध्ये
ती औषध एवढं भारी देते तर ती निघित आहे का नीट होतं या.
जर कोणाला झाला असेल
तर कुणाला झाला असं ती आहे का
तर त्यांचा नंबर आम्ही का नाही तुम्हाला मेन्शन करतोय,
त्यांचा नंब म्हणजे आहे का त्यांचा नंबर आम्हा तुम्हाला आहे का
आम्ही स्क्रीनवर नंबर देऊ.
स्क्रीनवर नंबर देऊ.
तुम्हाला गरज पडली तर त्या नंबरवर कॉल करून तुम्ही त्यांच्यापाशी यायचं आणि येताना एक वाटी लोणी घेऊन यायचं गाईचं.
तुम्हा येताना एक वाटी लोणी घेऊन यायचं.
तर बघा ते औषध कसे तयार करते.
बघा ते औषध कसे तयार करते.
औषधाला काय औषध करायला
तर किती दिवसामध्ये नीट होते बरं?
दोनच दिवसात खलास होतो.
किती किती वर्षापासून तुम्ही औषध देता होई?
पन्नास वर्ष झालं की. नाक चावल्याला, परट चावल्याला, नागियाडा त्याला देता औषध आपण.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
संपत गिरीराव काळदाते,
राहणार आवाड शिरपुरा.
आवाड शिरपुरा.
तर मित्रांनो नक्कीच बघा, जर कोणाला असा प्रॉब्लेम असेल तर काकापाशी या आणि तुम्हाला दोन दिवसामध्ये याचा रिझल्ट लगेच नकोशीचा नागेडा बरा झालेला तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. ते दाखवतो तुझ्या पाटलं कुठं आला नागेडा. तर हे बघा, अशा प्रकारचा नागेडा तिला उमगला आहे.